एक परिवार आहे, त्या परिवारामध्ये पती आहे, पत्नी आहे, दोन सोन्यासारखी मुलं आहेत आणि पतीला चांगली नोकरी आहे. सगळ्यांना हेवा वाटावा अशा पद्धतीचा हा परिवार होता. पण दुर्दैव बघा, एका रात्रीमध्ये हा परिवार उद्ध्वस्त झाला. एक सिच्युएशन अशी निर्माण झाली की एका बाजूला बायको रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडली आहे, मरणासन्न पडलेली आहे आणि तिच्याजवळ लहान मुलं तिची रडतायत आणि दुसऱ्या बाजूला तो जो पती आहे तो पती दीव दमन या भागामध्ये जीव देण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे आपण कल्पनाही करू शकत नाही अशा पद्धतीची घटना, अशा पद्धतीची स्थिती त्या परिवाराच्या जीवनामध्ये निर्माण झाली आणि याच घटनेमुळे त्या पतीला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. एक अत्यंत दुःखद आणि काळीज पिळवटून टाकणारी ही घटना आहे, ती आपण बघणार आहोत आणि त्यानंतर ही घटना का घडली आणि अशा घटना घडू नयेत यासाठी काय केलं पाहिजे यावरती आपण बोलणार आहोत. तर सुरुवातीला आपण ती घटना पाहूया. ही घटना आहे छत्रपती संभाजीनगर या भागातील. त्या ठिकाणचं पिसादेवी परिसर आहे आणि रुक्मिणी स्क्वेअर अपार्टमेंट हा भाग आहे. त्या ठिकाणी सिद्धेश्वर गंगाशंकर त्रिवेदी नावाचे 35 वर्षाचे गृहस्थ राहत आहेत. त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आहेत. पत्नीचं नाव आहे कविता आणि त्यांचं वय साधारण 30-32च्या आसपासचं आहे. आणि पती जो आहे तो पिसादेवी या ठिकाणचा बाजार समिती आहे त्या ठिकाणच्या लिपिक पदावरती तो काम करतो आहे आणि यांना दोन मुलं आहेत. एक 8-9 वर्षाचा मुलगा आहे आणि एक 3-4 वर्षाची मुलगी आहे. तसं पाहिलं तर चांगली नोकरी आहे, चांगला नवरा आहे, चांगली बायको आहे, चांगली मुलं आहेत, सगळं काही यांचं चांगलं आहे, चांगला सुखी संसार आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, म्हणजे प्रत्येक संसारामध्ये कुठे ना कुठेतरी नवरा बायकोमध्ये कुरबुरी कुरबुरी चालू असतात, तशाच यांच्यामध्ये सुद्धा चालू असायच्या, पण तरीही सुखाने संसार सुरू होता. आता या काळामध्ये तो जो पती आहे त्या पतीला असं वाटायला लागलं की आपल्याला एक प्लॉट घ्यायचा आहे किंवा काहीतरी असं विषय समोर आला आणि त्यांना प्लॉट घ्यावा असं वाटलेलं होतं. आता त्यानंतर मग त्यांनी इकडून तिकडून थोडेफार पैसे जमा केले होते, पण आता काही पैसे कमी पडत होते. यावेळेस त्या पतीच्या मनामध्ये असा विचार आला की घरामध्ये बायकोचे दागिने आहेत आणि ते दागिने जर आपण विकले किंवा त्या दागिन्यातून आपल्याला चार पैसे मिळू शकतात आणि आपला जो काही प्लॉटचा विषय आहे, आपल्या घराचा विषय आहे, जागेचा विषय आहे, तो आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. आता त्यानंतर मग त्या पतीनं तो विषय बायकोच्या समोर काढला की तुझे जे दागिने ते दागिने दे, त्याच्यातनं जे पैसे येतील त्याच्यामधून आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. आता बायकोचं असं म्हणणं होतं, म्हणजे या गोष्टीला बायकोने नकार दिला होता आणि बायकोचं म्हणणं असं होतं की कसं असतं, एकदा विकलेले दागिने किंवा एकदा विकलेली जमीन ह्या काही परत मिळणाऱ्या गोष्टी आपल्या सर्वसामान्यांच्या आवाक्यातल्या नसतात आणि त्याच्यामुळे विकायचं नाही असं पत्नीला वाटत होतं आणि ते विकावं असं त्या पतीला वाटत होतं. आता याच्यामुळे नवरा बायकोमध्ये भांडणं सुरू झालेली होते आणि हो नाही करता हो नाही करता म्हणजे त्या पतीनं त्या पत्नीला अनेक वेळा पटवण्याचा प्रयत्न केला, पण तरी पण तिला काही ते योग्य वाटलं नाही आणि त्यानंतर तिनं त्या गोष्टीला नकार दिला की नाही, दागिने विकायचेच नाहीत.
आता त्याच्यानंतर मग आता त्या नवऱ्यानं गुपचूप गेम केली, बायकोला न सांगता तिचे दागिने त्यानं विकले आणि त्याचे 95,000 रुपये त्याला मिळाले. आता 95,000 मिळाल्यानंतर आता पैसे त्यानं त्या कपाटामध्ये गुपचूप कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये लपून ठेवले आणि तर त्याचं काम वगैरे चाललं होतं आणि ज्यावेळेस पैसे द्यायचे त्यावेळेस मग हे पैसे काढायचे असं त्यानं ठरवलं. आता हे सगळं चाललं असताना एक दिवस बायको जी घरातलं काम वगैरे करत होती, साफसफाई करत होती, त्यावेळेस तिची नजर त्या पैशावरती पडली. आता पैसे एवढे नवऱ्याकडे पैसे कसे काय आले, कारण नवऱ्याचा पगार वगैरे किती हे सगळं तिला माहीत होतं आणि अचानक एवढे पैसे त्याच्याकडे कसे काय. त्यावेळेस मग आता तिनं विचारलं त्याला की पैसे तुझ्याकडे कसे काय आले. त्यावेळेस आता त्यानं काहीतरी थातुरमातुर उत्तर देण्याचा प्रयत्न केला आणि नंतर मग परत त्यांच्यामध्ये वाद झाला आणि कळलं की हे पैसे जे आहेत ते पैसे दागिन्यांचे पैसे आहेत. आता दागिने विकले, त्याचे पैसे आले, ते पैसे हे आहेत हे पाहिल्यानंतर मात्र ती जी बायको आहे त्या बायकोचा राग अनावर होतो आणि त्यानंतर नवरा बायकोमध्ये पुन्हा वादाला सुरुवात होते. आता तारीख होती 15 फेब्रुवारी 2021. ही घटना घडली 2021ला, पण त्या पतीला शिक्षा सुनावण्यात आली 2025मध्ये. त्यामुळे आपण ती घटना आता 2025मध्ये ऐकतो आहोत. तर म्हणजे 15 फेब्रुवारी 2021ला पहाटेची वेळ होती आणि त्या पतीचे म्हणजे आणि पत्नी सकाळी लवकर उठले, पहाटे उठले होते आणि त्यात त्यांचा पैशावरून वाद झाला होता. ह्याच गोष्टीवरून वाद झाला होता आणि तो वाद इतका टोकाला गेला होता, इतका टोकाला गेला की त्या रागाच्या भरामध्ये त्या पतीनं घरामधला डंबेल जो आहे त्याचा रॉड होता, तो रॉड उचलला आणि तो बायकोच्या डोक्यामध्ये घातला. बायको रक्तबंबाळ झाली, जमिनीवरती कोसळली. त्यानंतर हा बाबा इथंच थांबला नाही, तर त्यानं त्या बाथरूममध्ये कपडे धुण्याचा दगड होता, आता तो दगड आणला आणि तो दगड त्या बायकोच्या डोक्यात घातला आणि त्याच्यामुळे तिचं डोकं वगैरे फुटलं आणि तिचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर आता हा तिथून त्याने ते पैसे वगैरे सगळे घेतले आणि बायकोचा मृतदेह किंवा बायको तडफडत होती तिला तसंच ठेवून दिलं. मुलं झोपलेली होती, मुलांना म्हणजे मुलं झोपली होती किंवा जागी होती, पण त्या मुलांना आतच ठेवलं त्यांनी, बाहेरून दरवाजाला कुलूप लावलं आणि तिथून तो निघून गेला होता. पूर्ण दिवसभर ही लहान मुलं त्या आईच्या मृतदेहाभोवती बसलेली होती, रडत होती, रडून रडून त्यांचे प्रचंड हाल झालेले होते. आणि एका बाजूला आता ही अवस्था आहे घरामध्ये, आई मरून पडलेली आहे, दोन मुलं रडतायत आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांनी मग या सगळ्या गोष्टी म्हणजे कोणाच्या तरी कानावरती गेलं, त्याच्यानंतर मग ते त्यांनी बाहेरून कुलूप होतं, आतमध्ये मुलं रडतायत, बाहेरून कुलूप लावलेले आहे. त्यानंतर मग ते कुलूप वगैरे तोडण्यात आलं, आतमध्ये आले, पाहिले तर अशा पद्धतीनं इथं मृतदेह पडलेला होता, पती गायब होता, दोन मुलं निरागस मुलं तिथं रडतायत आणि आई रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आहे. आता हे झाल्यानंतर मग हे पाहिल्यानंतर शेजाऱ्या पाजाऱ्यांनी मग पोलिसांना वगैरे कळवलं आहे. त्यानंतर नाशिक लोणार या भागामध्ये राहणारे वडील जे आहेत म्हणजे पत्नीचे वडील जे होते ते त्या ठिकाणी त्यांना म्हणजे माहिती वगैरे देण्यात आली, जगदीश ईश्वरराव अवस्थी. तर हे सुद्धा मग त्या ठिकाणी आले आणि म्हणजे त्यांचे नातेवाईक वगैरे त्या ठिकाणी घेऊन आले होते आणि त्यांनी नंतर मग या घटनेची फिर्याद ही पोलिसांमध्ये दिलेली आहे. आणि त्यानंतर सिद्धेश त्रिवेदी याचा शोध सुरू झाला, त्याच्या विरोधात गुन्हा दाखल होतो आणि त्याचा शोध सुरू होतो. आणि शोध चालू असताना साधारणपणे महिना दीड महिना त्याच्यामध्ये गेला आणि हा इकडं तिकडं इकडं तिकडं फिरत होता आणि जवळजवळ 1.5 महिन्यांनी दीव दमन या भागामधून त्याला अटक करण्यात आली. त्याला अटक केली, त्याला ताब्यात घेतलं. आता चौकशीला सुरुवात झाली. म्हणजे ऑलरेडी आता त्या सर्व मुलांनी वगैरे सगळं सांगितलेलं होतंच अगोदर, पण याच्याकडून ती माहिती घेण्यात आली होती. तर मग हत्या वगैरे झाली. त्यानंतर मग त्या मुलांना त्यानं घरामध्ये बंद केलं, कुलूप लावलं आणि घरातले दागिने पैसे वगैरे म्हणजे दागिन्यांचे पैसे वगैरे होते ते त्यानं घेतले आणि त्यांची मोपेड स्कूटी होती ती घेऊन तो तिथून पुण्याला आला आणि पुण्यामध्ये तो काही काळ राहिला. त्यानंतर त्यानं स्कूटी पुण्यामध्येच लावली आणि नंतर तो दिल्लीला गेला. दिल्लीमध्ये सुद्धा तो काही दिवस तिथं राहिला. त्याच्यानंतर मग कुल्लू मनालीला गेला आणि तिथं पण काही दिवस राहिला. त्यानंतर तो अहमदाबादला आला, तिथंही 1-2 दिवस राहिला आणि त्याच्यानंतर पाठीमागच्या 4-5-6 दिवसापासून तो दीव दमन या ठिकाणी राहत होता. आता याच काळामध्ये त्यानं त्याच्या सासूरवाडीला एक पत्र पण लिहिलेलं होतं आणि त्या पत्रामध्ये मला पश्चाताप वगैरे होतोय, असं तसं माझ्याकडून फार मोठी चूक झाली, अशा आशयाचं ते पत्र होतं. आता हे पत्र ज्यावेळेस त्याच्या सासरवाडीला मिळालं त्यानंतर ते पोलिसांनासुद्धा मिळालेलं होतं आणि मग त्या पत्राच्या आधारे पोलीस त्याचा माग काढायला लागले आणि त्यावरूनच मग तो दीव दमन या भागामध्ये असल्याचं कळलं आणि त्या ठिकाणी त्यानं हॉटेल वगैरे घेतलेलं होतं, तिथं काही दिवस राहिला, पण नंतर त्याचे पैसे जेवढे होते ते पैसे संपले होते आणि नंतर तो रात्रंदिवस त्या बीचवरती वगैरे इकडे तिकडं राहत होता आणि काय मिळेल त्या पद्धतीने खात होता. आणि त्याला पैसे मिळवण्यासाठी मग त्यानं काही लोकांना, जवळच्या लोकांना वगैरे फोन वगैरे केली किंवा संपर्क करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याला कोणाचीही मदत झालेली नव्हती. आता या सगळ्या काळामध्ये मग त्याच्या मनामध्ये आत्महत्येचा सुद्धा विचार येत होता आणि तसासुद्धा प्रयत्न त्यानं त्या ठिकाणी बीचवरती जीव देण्याचा प्रयत्नसुद्धा केलेला होता. पण त्या अगोदरच पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचले, त्याला ताब्यात घेतला आणि त्याला इकडं महाराष्ट्रामध्ये आणण्यात आलं आणि त्याच्याकडून सगळी चौकशी करण्यात आली. त्यानं त्याचा गुन्हा कबूल केला होता. आता इकडं सिद्धेशची जी मुलं आहेत ती मुलं आजी आजोबांकडे आहेत. पोलिसांचा इकडं तपास पूर्ण होतो आणि तपास पूर्ण झाल्यानंतर मग या आरोपपत्र दाखल केलं जातं, कोर्टामध्ये केस उभी राहते आणि या सगळ्यामध्ये छोट्या मुलांनी दिलेली जी साक्ष आहे, मुलांनी दिलेली जी साक्ष आहे तीसुद्धा महत्त्वाची ठरली होती. एकूण 11 साक्षीदारांचे जबाब नोंदवण्यात आले होते आणि सुनावणीच्या अंती न्यायालयानं याला दोषी ठरवलं आणि भारतीय दंडविधान कलम 302 अन्वये जन्मठेप, 25,000 रुपयांचा दंड आणि अशा पद्धतीनं त्याला त्या शिक्षा देण्यात आल्या आणि आता तो जेलमध्ये गेला.
एका बाजूला आईची हत्या होते, दुसऱ्या बाजूला वडील जेलमध्ये जातात आणि मुलं आजी आजोबांकडे राहतात. आता ही घटना किती दुःखद आहे, किती दुर्दैवी आहे, पण ही टाळता आली नसती का? तर या गोष्टी टाळता आल्या असत्या, पण क्षणिक रागामध्ये काही म्हणजे होत्याचं नव्हतं होतं आणि मग पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊन जातं. आता याच्यामध्ये काही गोष्टी प्रत्येकानं लक्षात घेतल्या पाहिजेत. पहिली गोष्ट ती म्हणजे पती आणि पत्नी यांच्या समन्वयानं प्रत्येक गोष्ट करा. आता उदाहरणार्थ घर घ्यायचं आहे. आता घर घ्यायचं आहे म्हटलं की चार पैसे लागतात, त्यानंतर जागा घ्यायची आहे किंवा कुठलाही व्यवहार करायचा आहे. व्यवहार करत असताना नवऱ्यानं बायकोला, बायकोनं नवऱ्याला सांगितलं पाहिजे, एकमेकांना विश्वासात घेतलं पाहिजे आणि नंतरच तो व्यवहार केला पाहिजे. पण याच्यामध्ये जर समजा ती बायको म्हणत असेल नाही करायचं किंवा नवरा म्हणत असेल नाही करायचं, तर तो व्यवहार करू नका. दुसरी गोष्ट, पती किंवा पत्नी यांच्यामध्ये पारदर्शकता असली पाहिजे. म्हणजे पती जे करतोय त्याच्यावर पत्नीचा पूर्ण विश्वास असला पाहिजे, पत्नी जे करते त्याच्यावर पतीचा पूर्ण विश्वास असला पाहिजे आणि एकमेकांवरती जर हा विश्वास असेल आणि यांच्यामध्ये जर पारदर्शकता असेल तर अशा पद्धतीचे वाद होत नाहीत आणि वाद होणारसुद्धा नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, ती म्हणजे चुका करायच्या, चुका केल्याशिवाय माणूस सुधरत नाही किंवा चुका केल्याशिवाय माणूस शिकत नाही. पण चुका करायच्या, पण त्याच्यातनं काहीतरी शिकता आलं पाहिजे आणि त्या चुका सुधारता आल्या पाहिजेत. पण घरामध्ये वाद झाला, भांडणं झाली म्हणून लगेच हिंसाचार केला आणि शेवटी काय झालं? त्याच्यापेक्षा घरामध्ये जर समजा कधी पती पत्नीमध्ये वाद झाला, घरातल्या कोणाशी काय भांडण झालं, हे झालं, रागाच्या भरामध्ये कोणतीही कृती करण्यापेक्षा 4 दिवस त्या राग कमी होण्यासाठी 4 दिवस कुठेतरी फिरायला जा, कुठेतरी त्या ठिकाणापासून थोडंसं दूर जा, वेगळ्या वातावरणामध्ये जा, किंवा एखादा मध्यस्थी व्यक्ती असेल तर त्याला काही 4 गोष्टी सांगा, किंवा समुपदेशक असतील, मार्गदर्शक असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही भेटू शकता, त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊ शकता. बऱ्याच वेळा काय होतं की आपली चूक असते पण आपल्याला आपली चूक कळत नाही. ज्यावेळेस एखादा थर्ड पर्सन आपल्याला ती गोष्ट जाणीव करून देतो त्यावेळेस आपल्याला ती गोष्ट कळते. आणि मी आत्ताच म्हटलं होतं की चूक अशी करा की ती सुधारली जाऊ शकते. पण या घटनेमध्ये बघा, क्षणाचा राग येतो, रागाच्या भरामध्ये कृती होते, पण त्याच्यातनं काय झालं? जीवनसाथी गेला, दोन काळजाचे तुकडे हे कायमचे दुरावले, म्हणजे दोन मुलं कायमची दुरावली, नोकरी गेली, आत्तापर्यंत जे काही कष्ट केलं सगळं पाण्यामध्ये गेलं, आयुष्य उद्ध्वस्त झालं, संसार बर्बाद झाला, शेवटी कोणाला काय मिळालं? आणि विचार करा कायम बरं का, की लोकं जे असतात, समाज जो असतो, ही जी माणसं असतात ना आजूबाजूची, ही माणसं फक्त मयत, दहावा, तेरावा, लग्न, जागरण गोंधळामध्ये जर मटण वगैरे असेल, दारूची पार्टी वगैरे असेल तरच ही मंडळी जवळ येतात. याच्या व्यतिरिक्त फक्त आई वडील आणि आपला जोडीदारच आपल्या अडचणीमध्ये, आपल्या संकटामध्ये आपल्या मदतीला येतो. त्याच्यामुळे आई वडील आणि जोडीदार, मग ते पती असेल पत्नी असेल, यांना सोडू नका आणि यांच्यासाठी तुमचा इगो सोडा, यांच्यासाठी तुमचा अहंकार सोडा, यांच्यासाठी बाकीच्या गोष्टी सोडा, पण आई वडिलांना किंवा आपल्या जोडीदाराला सोडू नका. आणि ह्या गोष्टी एकाच बाजूने नाही, दोन्ही जोडीदारांनी हा विचार केला पाहिजे. बरं, आता या गोष्टी जर तुम्हाला पटत असतील तर आपल्या DSD चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आणि बाकी आता या विषयावरती तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत काय आहे ते सुद्धा नंतर तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.